आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडिताच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी.
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला.
आजच सबस्क्राईब करा.
माहूर येथे घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट, साडेचार लाखांची रोकड जळून खाक, संसारोपयोगी साहित्यही जळाले, जीवितहानी मात्र नाही. माहूर येथील आज सकाळी पावणे दहाच्या सुमारास स्वयंपाक करीत असताना घरगुती गॅस सिलेंडरच्या स्फोटात घरातील संसारोपयोगी साहित्यासह अन्नधान्य आणि घरातील तब्बल साडेचार लाखांची रोकड जळून खाक झाल्याच्या घटनेने एकच खळबळजनक उडाली असून या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचे सांगण्यात येत आहे. माहूर येथील तलाठी सज्जा यांनी घटनास्थळावरील पंचनाम्यात नमूद केलेल्या माहितीनुसार येथील वार्ड क्रमांक तीन मधील बुद्धभूमी परिसरातील आनंदाबाई उत्तम जाधव यांच्या घरी आज दिनांक एकवीस रोजी सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या दरम्यान स्वयंपाक चालू असताना घरातील एच पी कंपनीच्या घरगुती गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूंसोबतच अन्नधान्य, ज्यामध्ये घरातील डाळी, तांदूळ, गहू तसेच लाकडी पलंग आणि लोखंडी अलमारीत ठेवलेले चार लाख पन्नास हजाराची रोख रक्कम जळून खाक झाली असून या संपूर्ण घटनेत मात्र कोणत्याही प्रकारची जीवितहानी न झाल्याने वेळ आली होती पण काळ आला नव्हताची भावना प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच माहूर नगरपंचायतचे कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी यांच्या सूचनेनुसार तातडीने नगरपंचायत माहूर अग्निशमन दलाचे कर्मचारी गणेश जाधव यांच्यासह मनसूर शेख, प्रवीण शेंडे तसेच अभियंता विशाल ढोरे हे घटनास्थळी हजर होऊन घटनास्थळी लागलेली आग शर्थीने विझवण्यात त्यांनी यश मिळवले. तर जायमोक्यावर तलाठी सज्जा माहूर यांनी प्रत्यक्ष हजर होत घटनास्थळाची पाहणी करून पंचासमक्ष झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला.